रामकृष्ण हरी माऊली. अभंग बी तसाच आहे आणि काम करीत करीत म्हणणार आहे मी. सुरुवात करते आता अभंगाला. रात्र गेली दिवस गेला, रात्र गेली दिवस गेला, आयुष्य गेले जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले. संसार करीता गोड वाटे, हरिनामा विना सर्वच खोटे. संसार करीता गोड वाटे, हरिनामा विना सर्वच खोटे. रात्र गेली दिवस गेला, रात्र गेली दिवस गेला, आयुष्य गेले जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले. संसाराचे मोठे कोडे, अनशील ते वडे थोडे थोडे. संसाराचे मोठे कोडे, आणशील ते वडे थोडे थोडे. ही रात्र गेली दिवस गेला, रात्र गेली दिवस गेला, आयुष्य गेले जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले. तुका म्हणे का गुंतलासी, सप्त पातळा नरका जासी. तुका म्हणे का गुंतलासी, सप्त पातळा नरका जासी. ही रात्र गेली दिवस गेला, रात्र गेली दिवस गेला, आयुष्य गेले जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले, जन्मा येऊनी काय केले. बघा, हे कसे तुकाराम महाराज म्हणतात, आयुष्य बी गेलं, रात्र बी गेली, दिवस बी गेला, तरी जन्माला येऊन काय केलं? नुसतं काम, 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 काम केलं. आणि काम किती बी जरी कमवलं, किती बी जरी जमवलं, तरी शेवटी थोडंच वाटतंय. किती बी काम केलं, किती बी संसार रातना दिवस केलं, तरी पण थोडंच वाटतंय. मग बघा, हे कसं तुकाराम महाराजांनी किती किती आपल्याला समजावून सांगितलंय की तुम्ही किती बी केलं तरी थोडंच आहे. आणि तुका म्हणे का गुंतलासी, सप्ते पातळा नरका जासी. हे सगळा संसार करून करून, संसार करायला त्यांनीच पाठविलंय. पण संसार करता करता थोडा हरिनाम पण घ्या पाहिजे. हरिनामाविन सर्वच खोटे, हे तुकाराम महाराज वारंवार आपल्याला सांगतात. पण आपण काय करतो? इकडून ऐकतो आणि इकडला कान मोकळाच आहे, सोडून देतो. असं चाललेलं आहे. सांगतो तेवढं, ऐकतो तेवढं, हाय तसंच चालू आहे आपलं. नुसतं बोलायच्या गोष्टी इथं, आचरणात आणायच्या काहीच गोष्टी नाही. आता चाललंय. रामकृष्ण हरी माऊली.